कोणत्या आहेत, तर त्यांना संचाची ओळख होणार आहे. ओळख झाल्यानंतर संचाचे विविध घटक त्यांना माहिती राहणार आहे, ते ओळखतील आणि त्यानंतर विविध उदाहरणांद्वारे संच ही संकल्पना ते स्पष्ट करणार आहे. हे शेवटी क्षमता त्यांच्यात विकसित होणार आहे. त्याच्यानंतर मूल्यांकनासाठी आता आम्ही कोणत्या कोणत्या कृती करणार आहे, तर आता काही प्रश्न विचारू. तर सुरुवात जी आहे, तर यामध्ये आम्ही संदर्भातील कृती संदर्भातील दृष्टिकोनामध्ये खेळण्यांवर आधारित आणि तंत्रज्ञान एकात्मिक हे आम्ही दृष्टिकोन वापरणार आहे. तर त्याच्यामध्ये खेळण्यांमध्ये आम्ही काय घेणार आहे, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं दाखवणार आहे. त्याच्यानंतर विविध रंगांचे पेन घेणार आहेत. त्याच्यानंतर आपल्या वर्गातील विद्यार्थी जे आहेत ते वेगवेगळ्या रंगाचे ड्रेस किंवा एकाच रंगाचे कपडे कोण घालून आलेले आहे, वेगवेगळ्या रंगाचे कपडे कोण घालून आलेले आहेत. त्याच्यानंतर फुलांचा गुच्छ, म्हणजे हे सर्व उदाहरणे आम्ही त्यांच्यासमोर ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना संच म्हणजे काय ही त्यांना सांगणार आहे की संच म्हणजे समूह, म्हणजे आता ही त्यांच्यामध्ये जाणीव जागृती झाली. त्यानंतर आम्ही अजून उदाहरणं देणार आहोत, जसे इंद्रधनुष्याचे रंग असतात. त्याच्यानंतर आपले इंग्रजीतील जे वॉवेल्स आहेत, स्वर आहेत, A I E O U, हे पाचच असतात. मग हे आम्ही त्यांना बरोबर सांगणार आहेत. मग याच्याद्वारे आम्ही त्यांना समजवणार आहोत की संचाचे विविध प्रकार असतात, हे त्यांनाच ओळखतील आणि तेच सांगतील की नाही मॅडम, यातले काही घटक एकच असतात का, त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक असतात. मग त्यानंतर आम्ही त्यांना सांगणार आहोत की त्यांना नमूद करणार आहोत की संचाचे वेगवेगळे प्रकार कोणते. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारानंतर आम्ही त्यांना विविध प्रश्न जे आहेत, संचाची ओळख, संचातील घटक, त्याच्यानंतर विविध प्रकार सांगू की जसे संपूर्ण संच, रिक्त संच, उपसंच, पूरक संच, विश्वसंच, हे सर्व आम्ही त्यांना व्यवस्थित एक्सप्लेनेशन करू. त्याच्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रश्नांचा आधार घेऊ. मग प्रश्न कोणते कोणते वापरणार आहोत, तर संच म्हणजे काय त्याची उदाहरणे सांगू. त्यानंतर संच लिहिताना आपण कोणते चिन्ह वापरतो, कारण संच तर आता ओळखला, सांगितला, पण लिहायची पण काही विशिष्ट अशी पद्धत असते. मग ती कोणती पद्धत आहे हे आम्ही त्यांना सांगू. म्हणजे ते प्रश्न विचारू, मग ते विविध उत्तरं देतील आणि मग त्याच्यातून आम्ही इच्छित जे अपेक्षित उत्तर मिळालं तर ठीक, नाही तर मग आम्ही त्यांना सांगू की हे या प्रकारे आपण लिहितो. त्याच्यानंतर विविध प्रकार सांगितले. त्यानंतर आता क्षमतामध्ये जे आहे प्रारंभिक, प्रवीण आणि प्रगत, याच्यामध्ये साहित्य जाणीव जागृती आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थी जो आहे तो संच म्हणजे काय, समूह असतो हे त्याला आता कळलेलं आहे, हे तो सांगतो. पण त्याच्यामध्ये त्याचे जे विविध प्रकार आहे अजून त्याला समजलेले नाहीये, त्यात सक्षम नाहीये. मग आम्ही ते सर्व मांडलं तर हे आम्ही त्याच्यासाठी प्रवीणमध्ये की मग आता त्याच्यामध्ये आम्ही सर्व साहित्य ठेवलं, कृती मांडल्या, आता तो प्रवीण झाला, म्हणजे तो उदाहरणे सांगतो, ओळखतो, आणि विविध प्रकार सांगतो. हे संवेदनशीलतेमध्ये येईल. त्याच्यानंतर सर्जनशीलतेमध्ये आता त्याला प्रकार सांगितले, उदाहरणे सांगितले त्याने वेगवेगळ्या प्रकारची. आता तो प्रत्यक्ष वेन आकृत्यांचा वापर करून तो आकृत्यांद्वारे दाखवेल आणि मांडणी करेल की वेन आकृत्यांद्वारे आपल्याला संच काढता येतात. अशा प्रकारे आम्ही 30 ते 40 मिनिटांच्या पाठाची आखणी केलेली आहे. त्यापेक्षा जास्तही लागू शकतो किंवा कमीही लागू शकतो. धन्यवाद.